सांगलीत शिवजन्म महोत्सवानिमित्त भव्य सोहळ्याचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सांगलीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून मारुती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मृतीस्थळ येथे मावळा प्रतिष्ठान, रॉयल्स युथ फाउंडेशन व मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजन्म महोत्सव सोहळा 2026 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 4 ते रात्री 10 या वेळेत होणार आहे. सोहळ्यानिमित्त पारंपरिक मर्दानी खेळांचे सादरीकरण, भव्य LED screen व लाईट शो, आकर्षक साऊंड सिस्टीम तसेच दणदणीत आतिषबाजीचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महाआरतीने होणार आहे. सध्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असून परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. शिवभक्तांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
दरवर्षीप्रमाणे रॉयल युथ फाउंडेशन मावळा प्रतिष्ठान आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा, महाआरती सोहळा हा आयोजित करण्यात आलेला आहे. याही वर्षी असाच दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडणार आहे. तरी या खेळा म्हणजे या वर्षीचे प्रमुख आकर्षण म्हणजे मर्दानी खेळाचे पथक, भव्य अशी साऊंड सिस्टीम, लाईट व स्क्रीन शो आणि भव्य अशी आतिषबाजी अशामध्ये अशा सर्व आयोजनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाआरती सोहळा 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी यासाठी सर्व सांगलीकरांनी, शिवभक्त मावळ्यांनी, सर्व युवक युवतींनी, महिलांनी, सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमामध्ये आवर्जून सहभागी व्हावे अशा आम्ही रॉयल युथ फाउंडेशन मावळा प्रतिष्ठानमार्फत त्यांना आवाहन करतो.